बड्या वाटे बहुत बढिया बाई. चल म्हणलं आता हार बनवतो म्हणलो, हार बन बनवायला बसलो मित्रांनो. आता मम्मी काढलं भाई इथं रांगोळी रांगोळी विंगोळी काढली आणि इथं आता मम्मीने अंदरची रांगोळी मित्रांनो बाहेर बी काढायला बसली होती, कारण की वेळ बहुत लागते ना मित्रांनो.
ठीक है.
तर चल मग तयारी वगैरे करतो म्हणलं आता.
A few moments later.
मग बड्यापैकी इथं वाजले भाई आता सहा बाई, सहा वाजले. चल म्हणलं आता कपडे बिपडे घालतो म्हणलं बा, दिवे लावते. तर मम्मी बडा पप्पा पूजा गिजा करत होते. पप्पा म्हणे मला बी दाखव म्हणे, तर घ्या म्हणलं आता तुम्ही बी म्हणलं. पप्पा होते माझे हे कपडे घालू मग मित्रांनो. सांगा बरं कमेंटमध्ये तुम्ही कोणते कपडे घातले आहेत. बड्या मग काही पूजे सामान वगैरे काढले पप्पा ना.
अच्छा.
मग पप्पा वगैरे काही वगैरे पूजा गिजा करायला लागले बाई मित्रांनो. मी होतो बाई, मग मी नाही पूजा केलो मग नंतर. मग चल म्हणलं आता पूजा झाली म्हणलं. आता सात म्हणतो साडेसात वाजले होते मित्रांनो इथं. आता बडे घेतलं बाई फटाके, मम्मी लावत होते बाई इथं दिवे. आता दिवे लावतो म्हणलं, प्रस्त वाटतो म्हणलं ना, फोडतो म्हणलं भाई एक हजार वाले लढ बाळा. मग चालू केलं फोडतो मित्रांनो.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
मग काही इथं लावलं भाई मी ना झाड. आता झाड माहीत ना मित्रांनो, लागला तर मला वाटला का लागलाच नाही म्हणलं, तर मग मी वापस चालला गेलतो भाई. इथं लावलं भाई आमच्या स्काय शॉट भाई बारावाला. सांगा बरं का मध्ये कसा लागला स्काय शॉट. तुम्ही सांगा बा तुमच्या काही तुमच्याकडे कोणते कोणते फटाके होते तर. बारा स्काय शॉट फुटले दहास.
मेरे को जाना पड़ेगा.
मग मित्रांनो बड्यापैकी तर मग काही हे गे लावलो भाई टू शॉटवाला, बड्या फुटला हा थोडा, म्हणजे तेवढा हे नव्हता भाई. चक्री लावलो भाई, माहीत नाही मित्रांनो चक्री भाई अंधारामध्ये दिसली नाही तर मला नाही का उलटीच लागून गेली भाई, फिरलीच नाही पूर्णपैकी.
अबे जल्दी बोल.
मला म्हणलं हे काय झालं म्हणलं भाई. तर बड्यापैकी मग परत फटाके बिटाके संपले तर नव्हते मित्रांनो. इथं वा इथं काही दिवीवर सब बुजून गेले मित्रांनो, कारण की नाही का बस फटाक्याच्या आवाजमुळे नाही का. तर मग काही इथं पहा मित्रांनो, असा दिसतो मी आज शर्ट न पॅन्टवर भाई.
ठीक है, समझ गया.
सांगा बरं कमेंटमध्ये. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.